ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
4 महिन्यापूर्वी बरेच काहीतरी बाहेरचे औषध वापरले की केमिकल औषध वापरले तरी बी आम्हाला काही फरक जाणवूनच आला नाही.
केमिकल.
बोलताय.
जवळजवळ 20 झाडं आमची तेलात गेली होती. हे जे मला जास्त गॅरंटी आहे nim_karanj, मी सगळ्याला सांगू शकते हीच वापरा तेलासाठी, 100%
काय म्हणजे
nim_karanj भीष्मा.
रिझल्ट आहे ह्याचाच.
आता बाग तुमची सक्सेसला आहे, काय वाटतं बागेत बघून? म्हणजे
समाधान.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी किरण बरटकर.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी हेमंत भोसले.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपण तोंडले, तालुका माण, जिल्हा सातारा या गावामध्ये आलो आहोत. तर आपण अशा प्लॉटमध्ये आलो आहोत, त्यांनी रामा ॲग्रोटेकचे सर्व उत्पन्न वापरले आहेत. तुम्ही हा प्लॉट बघू शकता. शेतकरी बांधवांनाच विचारू रामा ॲग्रोटेकचा कसा प्रोडक्टचा कसा रिझल्ट आलाय. नमस्कार, आपल्या शेतकऱ्यांना तुमची थोडीशी ओळख करून द्या.
तर माझे नाव दादा बाबा गाडगे, मुक्काम पोस्ट तोंडले, तालुका माण, जिल्हा सातारा. आज शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा आम्ही 30 मार्चला पहिलं पाणी दिलं.
ओके,
तिथून पुढे 3 महिने पाणी देत असताना आम्हाला साईज अजिबात दिसलीच नाही, तेलाचा प्रादुर्भाव व्हायला लागला. त्यानंतर पण आम्ही रामाचे जे youtubeवर जाहिरात बघितली,
तुम्ही जी 4 महिने बागेसाठी धडपड केली त्याच्यातनं तुम्हाला काय अनुभव आला?
धडपड दिली.
म्हणजे
पाणी सोडल्यानंतर आम्हाला कळी बिळी निघाली, पण अशी लहान साईज राहत होती ना.
लहान साईज राहत होती, म्हणजे साईज आणि म्हणजे कळी म्हणजे राहिली का ह्याची?
हां, कळी ड्रॉपिंग व्हायचं, थ्रिप्स म्हणजे असं वडल्यासारखं दिसायचं, बाग सोकड दाखवत होतं.
हो मावशी, तुम्ही सांगा काय काय प्रादुर्भाव होता बागेमध्ये तुमच्या, म्हणजे काय काय अडचणी आल्या तुम्हाला सुरुवात?
आमच्या का आम्ही बघा 4 महिन्यापूर्वी बरेच काहीतरी बाहेरचे औषध वापरले की
हां.
केमिकल.
केमिकल औषध वापरले तरी बी आम्हाला काही फरक जाणवूनच आला नाही. नंतर ना आम्ही यूट्यूबला रामा ॲग्रोचं हे बघितलं, मग त्यांना आम्ही फोन केलं. नंतर आम्ही ती त्यांची रामा ॲग्रोची मुलाखत ही केली का नाही, ज्यावेळेस त्यांना फोन केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्हाला बाबांनो, मग ते आमच्या प्लॉटवर आले, आमचा प्लॉट बघितला. नंतर त्यांनी आम्हाला माहिती सांगितली तुम्ही
तुमच्या बागेमध्ये हे होता म्हणजे nim_karanj कधी
तेल
हां,
वापराय केलं किंवा कसं, म्हणजे प्रादुर्भाव काय काय होते बागेमध्ये?
त्यावेळेस का आमच्या बागेमध्ये तेल्या भरपूर होता, ते नाही गेला अजिबातच,
हां, बाहेरची औषधं वापरल्यावर तेला गेला का तुमचा?
नाही गेलं.
म्हणजे जास्त वाढू लागला तो.
पण बाहेरच्या रासायनिक औषधांनी जास्त वाढायला सुरुवात झाली.
हां, वाढला वाढला, जवळजवळ 20 झाडं आमची तेलात गेली होती.
हां हां
आणि जसं आम्ही ते nim_karanjच्या आम्ही ती जाहिरात ऐकली का नाही, त्यावेळेस nim_karanj आणलं, nim_karanj आणि कापूर त्याचं ते मिश्रण करून आम्ही तेला ज्यावेळेस झाडावर मारलं का नाही, त्यावेळेस त्या झाडाचं पुरच म्हणजे स्टॉप झाला तेल्या तिथंच नाहीसा झाला, झाडं फ्रेश झाली.
हां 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 तेला म्हणजे स्टॉप नाहीसा झाला आणि झाडं फ्रेश झाली.
आणि नंतर ती झाडं एकदम फ्रेश झाली आता.
होय काका, तुम्ही कंपनीची जी विश्वासार्हता बघण्यासाठी कंपनीला कॉल केला किंवा खरंच कंपनी आहे का नाही हे बघण्यासाठी तुम्ही
हां,
हा हो, त्याच्याबद्दल गेल्यावर मला आनंद वाटला आणि कंपनीमध्ये काम कसं चालतंय काय चालतंय बघितलं.
कंपनीत पण गेला, तर त्याच्याबद्दल काय सांगचाल तुम्ही? म्हणजे कसं कसं नियोजन झालं, म्हणजे तुमच्या मनात शंका काय होती रामा ॲग्रोटेकबद्दल?
शंका म्हणजे नक्की औषध यांच्या ओरिजिनल मिळते ती का, डुप्लिकेट आहे का, ह्याच्यात काय फसवा फसवी चालतंय का, फ्रॉड काय होतो अगोदर बघितल्यावर नंतर परत निर्णय आणखी जास्त घेतला ना मी.
हां, तुम्ही कंपनीत जाण्यासाठी कुणाला ॲड्रेस विचारला होता का गुगलवरनं
नाही,
नाही नाही नाही, डायरेक्ट आम्ही गेलतो ना तिथं, आम्हाला यूट्यूबला त्यात हे मिळालं, मॅप
भेटला?
नंबर भेटला.
मिळाला, त्याच्यावरून डायरेक्ट कंपनीत गेलो.
हां,
तिथं मालका
मग तुम्ही त्या मॅपवरती गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट कंपनी भेटली का कंपनीपर्यंत पोहोचायला काय अडचण आली तुम्हाला?
नाही नाही, काही नाही अडचण आली.
नाही काय अडचण नाही काय आली. डायरेक्ट गेल्यावर मालकांशी आमची चर्चा झाली, त्यांनी आम्हाला तुमच्या MRच्या सगळ्याचा नंबर दिलं, तिथनं त्यांची चर्चा झाली.
हां हां हां.
ते मग त्यांनी सांगितलं त्यांची माणसं परत 2-3 वेळा प्लॉटवर येऊन गेली आणि 8 दिवसाला एक वेळेस त्यांचा माणूस येत जातो.
मग तुम्हाला ते कंपनीत गेल्यानंतर काय वाटलं, मनाला काय वाटलं, बाबा कंपनी आहे, प्रॉडक्ट?
मनाला म्हणजे गेल्यावर समाधान वाटलं ना, बघितलं बाबा इथं चांगलं दिलं जातंय, मटेरियल चांगलं बनवलं जातंय, सगळं बघूनच मग आलो ना तिथं.
समाधान
मग कंपनी घरची आहे का आपल्या का बाहेरची आहे?
नाही आपल्या घरातल्यासारखं वाटतंय ना ती.
आपल्या घरात.
घरातली आहे कंपनी आपल्या.
हां,
घरातल्यासारखं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला कंपनीत गेल्यानंतर आमचे जे काय MD असतील, चेअरमॅन, तर त्यांच्याबरोबर डायरेक्ट तुमची भेट झाली, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं? म्हणजे एकंदरीत एखाद्या कंपनीचा एवढा मोठा मालक भेटू शकतो का शेतकऱ्याला?
आम्हाला
नाही भेटू शकत नाही, पण त्यांनी आम्हाला असं भेटायला परमिशन बी दिली आणि या म्हणले, बसा बिसा, त्यांची चहा पाणी वगैरे सगळं झालं, बोलणं झालं. काय अडचण आली तरी आम्हाला फोन करा म्हणले, तसं काय अडचण नाही.
पण एवढं
मग अशी कुठली भारतातली कंपनी आहे का
नाही
नाही नाही,
डायरेक्ट तुम्हाला MD
नाही,
ही पहिलीच
भेटतोय?
पहिलीच कंपनी.
कंपनी आम्हाला डायरेक्ट मालकापर्यंत भेटायला मिळालं, पहिलीच कंपनी भेटलेली आहे रामा ॲग्रो.
मग त्यानंतर तुम्हाला रामा ॲग्रोटेकची जी विश्वासार्हता आहे त्याबद्दल काय वाटलं?
त्याबद्दल चांगलं वाटलं, म्हणजे असं बरोबर आहे.
चांगलं बी वाटलं. नंतर आम्ही आमच्या गावात सगळ्यांना जागं केलं, बाबांना ही वापरा, ह्याच्यापासून आपला फायदा आहे,
बघ वापरा, प्रोडक्ट चांगलं आहे ते.
हां हां.
कमी खर्चात जास्त उत्पन्न भेटते आपल्याला.
तुम्ही 4 महिन्यापासून वापरायला सुरुवात केलं <clears throat> कंपनीचे प्रॉडक्ट, तिथून तुम्हाला रिझल्ट काय भेटले?
रिझल्ट चांगला.
रिझल्ट आम्हाला साईज भेटली, म्हणजे दिसते आता पानाचं थिकनेस बिकनेस जोरात राहते, असं रोगाला जास्त बळी पडत नाही, ताकद राहते आणि साईज पण चांगली झाली.
आणि साईज पण आमची चांगली झाली आहे. पहिली आमची 150 ग्रॅमचीच फळं होती, आता बघा कमीत कमी 400, 450, 300 अशी लेवल आहे आमची.
400, 450, 300.
तुम्ही ज्यावेळेस कंपनीत गेला आणि आमचे कंपनीचे प्रतिनिधी असतील किंवा चेअरमन असेल त्यांना तुम्ही मोबाईलवरती फोटो दाखवले, त्यावेळेस कंपनीनं तुम्हाला साईजची गॅरंटी काय दिली ती
हां, कंपनी 450 400च्या आसपास जाईल, 500 काय प्लस होतील असं त्यांनी आम्हाला मालकात डायरेक्ट सांगितलं MD मध्ये तुमची.
MD? ती गॅरंटी म्हणजे त्यांनी जो शब्द दिला तो खरं झाला का?
पण ह्याचा पण हो,
हां, खरा झाला शब्द, एकदम खरा झाला.
पण हे जे मला जास्त गॅरंटी आहे nim_karanj, मी सगळ्याला सांगू शकते हीच वापरा तेलासाठी, 100%
काय म्हणजे
nim_karanj भीष्मा कापूर आणि दोन्ही.
रिझल्ट आहे ह्याचाच. हो,
काय कसा रिझल्ट, म्हणजे काय प्रॉडक्ट कसं वाटतं, दमदार आहे का?
दमदार आहे.
हां, दमदार आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आपण ज्या प्लॉटवर आहे तो 70% बाग फेलच गेली होती, पण त्यांनी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून कशी त्यांनी सक्सेस केली ते आपण त्यांनाच विचारू.
सुरुवातीला आम्ही पहिल्यांदा बघितले त्यावेळेस तेलकट आमच्या बागेत जास्त होता, डांबऱ्या होतं, कुजवा होता. रामाचं nim_karanj सायझर रॅडो के असं वापरून आम्हाला साईजमध्ये फरक मिळाला, म्हणजे चांगलं वाटलं. म्हणजे
अजून दुसरे प्रोडक्ट काय काय, समृद्धी वगैरे कसं सांगता?
हां, समृद्धी, सृष्टी आहे, समृद्धी आहे, सायझर आहे.
समृद्धी सृष्टी वापरलं तर
सायझर पण चांगला रिझल्ट आहे सायझरचा, साईजसाठी चांगली एकदम साईज झाली त्यांना पण. सायझर सोडले आम्ही 2 वेळा.
आत्ता बाग तुमची सक्सेसला आहे, काय वाटतं बागेत बघून? म्हणजे फळं दाखवा मावशी, कशी आहेत फळं दाखवा बरं फळे कसं, हां दाखवा की, सांग बोला, म्हणजे काय वाटतं फळं बघून आता?
समाधान. ही फळं बघून समाधान.
प्रॉडक्टबद्दल काय सांगचाल रामाच्या, nim_karanj किंवा काय कसं कसं वापरत गेला, काय फवारण्या कशा घेताय? निमकरंजच्या आतापर्यंत किती फवारण्या झाल्या तुमच्या?
6 फवारणी झाली, 15 दिवसात एकदा घेतली.
6-7 फवारणी झाली आमच्या nim_karanj. 15 10 नाही, पाठीमागं 2 वेळा 10 दिवसालाच घेतली होती. ज्यावेळेस तेल्या बागेत होतं का नाही त्यावेळेस 10 दिवसालाच फवारणी घेतली निमकरंजाची, आणि नंतर मग 10 दिवसाला 10-12 दिवसाला घेतली फवारणी.
हां
तर शेतकरी मित्रांनो, 4 महिन्यापूर्वी माझी त्यांच्यासोबत भेट झाली. तर त्यांनी आपली कोणते कोणते प्रोडक्ट वापरले प्लॉटसाठी ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
आम्हाला त्यांनी येऊन प्लॉटवर भेट दिली आणि त्यांनी सांगितलं रूट मॅजिक वापरा, ज्ञानशक्ती आहे, समृद्धी आहे, सृष्टी आहे. सृष्टी आणि समृद्धी एकाच दिला आम्हाला सोडाय पहिल्यांदा.
बरं, तुम्हाला हे प्रोडक्ट कसे स्वस्त वाटतात का महाग वाटतात?
नाही, स्वस्त वाटते, असं काही महाग नाही. बाकीच्या केमिकल कंपनीचं 2200-2300 रुपयाला कॅन बसतं, यांचं कमी रेटमध्ये भेटतंय ना, आणि साईड इफेक्ट कुठलाच होत नाही ना शेतीत
डाळिंब रामाचं.
रिझल्ट चांगले आहेत.
त्याचा. रिझल्ट टॉपचे आहेत ना सगळं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा 4 महिन्यात किती खर्च झाला आणि रामाला किती खर्च झाला आता?
पहिला आमचा 4 महिन्यात 40-45 हजार रुपये खर्च झाला होता सुरुवातीला केमिकलचं. त्यावेळेस मनापासून समाधान काय झालं नाही. रामाला आमचे किती 15-16 हजारात आमचे आतापर्यंत उत्पादन सगळं तयार झाले.
म्हणजे जे 40,000 झालं नाही ते 15-20 हजार रुपयात झालं तुमचं.
ते 15-16 हजार जाते होते,
हां,
आणि म्हणजे पहिला जो खर्च 40,000 केलाय मोकळा
ती मोकळ्यात गेला ना,
मोकळं गेला.
पाण्यात गेलं.
हां,
पाण्यात पाण्यात गेलं.
आता नंतरच्या मी बघा दुसरी जी बाग आहे ना आमची लहान, आता सगळं आम्ही हीच वापरणार रामाचंच.
रामाचंच वापरणार उत्पादन, बाकी काय टाकणार नाही लोकल.
आता बागेवरती तुमच्या व्यापारी येऊन गेलेत, म्हणजे फळ वगैरे बघितल्यानंतर काय म्हणणं येते त्यांचं, कसं काय?
हां, त्यांनी मागितली की जागेवर 85 मागितली,
हां,
120 पर्यंत जायची अपेक्षा आहे.
पण आमच्या अपेक्षा 110 120 यावं आमची.
माल चांगला आहे.
हा माल चांगला आहे. मोरे कालच येऊन गेलती बघा व्यापारी, 85 जागेवर मागितलाय, पण आम्ही तर आमच्या अपेक्षा 120 न 110 न मागतेली, पण त्यांचा सकाळी फोन आला तर काय झालं म्हणलं नाही, पण ते म्हणजे शेवट 90 नाही द्या, पण नाही म्हणलं आम्ही.
इतर शेतकरी त्यांना काय सांगचाल आता बाबा, तुमच्या बागेत जर रिझल्ट आलेलाच आहे
इतक्या शेतकऱ्यांना सांगणार की आम्ही घ्या, चांगलं आहे बाबा रामा ॲग्रोचं, सगळ्यांनी हीच वापरा.
शेती टिकवायची असेल तर रामा ॲग्रो चांगलं राहतंय.
हां,
आणि डाळिंब एक्सपोर्ट करायचं असेल तर?
हां, एक्सपोर्ट करायचं रामाचं उत्पादन चांगलं आहे, रेस्टोरंट फ्रीला बसतंय ना ते.
रामाचं.
तुम्ही रामा ॲग्रोटेकचे सर्व प्रोडक्ट वापरले आणि तुम्ही कष्टाने ही बाग फुलवली, तर रामा ॲग्रोटेकतर्फे आपलं आभार व्यक्त करतो.
वेळेवर आला आमच्याकडं आणि भेटला, त्याबरोबर कंपनी आणि तुमचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण आहे ना तुमची बाग फेल जाण्यापासून वाचवायची असेल आणि चांगले उत्पन्न घ्यायचे असेल तर रामा ॲग्रोटेकला अवश्य संपर्क करा आणि खालील दिलेल्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.